आंबेवाले आंबे घ्या आंबे, गोड गोड आंबे, गावरानी आंबे, आंबे घ्या आंबे, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो. आंबेवाले आंबे घ्या आंबे, गावरानी आंबे, गोड गोड आंबे, रसाचे आंबे, साठ रुपये किलो, घ्या घ्या, खाली करा खाली करा. अमाय कुणीकडे आहे गड्या शांता काकू? आवाज येऊन राहिला, आंबे घ्या आंबे, आंबे घ्या आंबे. वावरातले आंबे असन, गावरानी आंबे म्हणते, चांगले लागते शांता काकूच्या वावरातले आंबे खावाले. घेऊनच घेतो दोन किलो. इकडे आहे वाटते शांता काकू रुपाच्या घराजवळ, तिकडूनच आवाज येऊन राहिला. चाल गड्या जाऊन पाहतो, नाही तर मग खतम होऊन जाईन. आंबेवाले आंबे घ्या आंबे, गावरानी आंबे, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो. हो हो इकडेच आहे ना शांता काकू, इकडूनच आवाज येऊन राहिला. चाल गड्या आता पटकन जातो रुपाच्या घराजवळ आणि घेऊन घेतो. शांता मावशी कुठचे आंबे होय म्हटलं, वावरातले? हो हो वावरातले आंबे होय ना. पाहिजे काय? आ पाहिजे असेल तर घेणं, खावाले चांगले आहे, माहीत आहे तुले माया वावरातले आंबे कसे आहेत. आ पाहिजे काय म्हटलं, देऊ काय?
हो हो मावशी पाहिजे ना आंबे, घेतो ना किलोभर. म्हटलं काय किलो आहे?
जास्त महाग नाही आहे हो रुपा, साठ रुपये किलो. घे ना. आ काऊन किलो भरच घेतं, घे ना दोन किलो.
मावशी साठ रुपये किलो काही कमी? हा दहा वीस रुपये म्हटलं काहीच कमी नाही काय? लावा ना पन्नास रुपये किलो.
काय हो रुपा, हा पन्नास रुपये किलो म्हणतो मले, आणि बाजारात भेटून राहिले काय म्हटलं साठ रुपये किलो ना गावरानी आंबे. जाऊन पाय बरं, सत्तर ना ऐंशी रुपये किलो आहे. आता गावातल्या गावात देऊन देतो मी साठ रुपये किलो, तर त्याच्यात बी तू कमी करायला लावतं मले.
हा देऊन द्या ना आता, चालते ना मावशी. हा काही नाही होत म्हटलं, लावून द्या पन्नास रुपये.
काय रुपा, पहिलेच म्हटलं कमी भाव लावला आणि त्याच्यात तू अजून कमी करून राहिली. आ त्याच्यापेक्षा म्हटलं जास्त भाव सांगायला पाहिजे होता, ऐंशी नव्वद. आ मग बरोबर साठ रुपयामध्ये घेत होती तू.
अं, हो घेणार तर होतीच.
घे ना मग. आ काय साठ रुपये काय जास्त झाले काय म्हटलं, घेऊन घे.
बरं बरं देऊन द्या.
बरं ये ना मग इकडे. आ हात लाव म्हटलं थोडीशी.
अं, हो मावशी. शांता मावशी पिकलाय म्हटलं आंबे का कच्चेच आहे?
पिकले आहे ना बाई, पिकले आहे ना आंबे, पाहून घे ना तू. आ चांगल्यानं पाहून घे म्हटलं, हात लावून पिकले आहे का कच्चे आहे. आ नाही तर आण मग पावशी आण, मी तुले कापून दाखवतो आणि खाऊन पाय किती गोड आहे मस्त. तर पिकल्या टेन्शन नको घेऊ तू, मस्त रस बनते ना. आ रात्रीच बनवला होता माया घरी तर.
हा काय ते तर माहीत आहे म्हणा, खावाले मस्त आहे आंबे, मस्त रस बनते तुमची इच्छा आंब्याचा.
विचार कायले करता मग, घे ना, घे मस्त एक दोन किलो.
पाहतो ना मावशी आता एकदम साठ रुपये किलो म्हणता तुम्ही. हा पन्नास रुपये म्हणत होते तर घेत होते मी शंभर रुपयात दोन किलो, पण आता पैसे नाही आहे ना तेवढे.
अव तर मग देजो ना, जेवढे आहे तेवढे देऊन दे, बाकीचे पैसे मग देजो. मी काय आत्ताच मागून राहिली काय?
हाय मावशी शंभर रुपये हाय म्हटलं तर देऊन द्या मग दोन किलो, आणि वीस रुपये राहीन तर देईन मग मी दोन एक दिवसाबाद.
बरं चालते ना, देजो लेकाले आरामात. पाय ना मग काढ ना आंबे पाय म्हटलं.
हो हो.
पाय बरं बरं झालं लवकर आली मी तर, इथंच भेटली मला शांता काकू. म्हटलंच होतं तरी रुपाच्या घराजवळ आहे म्हणून, अंदाज गिंदाज बरोबर निघाला. शांता काकू अम्माय ये ना प्रीती ये ना, आंबे घेवाली आली म्हटलं. वावरातले आंबे होय ना काकू? हो हो वावरातलेच आंबे होय ना, तुले तर माहीतच आहे दरवर्षी आणतो म्हणून विकाले, वावरातलेच आंबे होय, घे ना. हो हो काकू घेतो ना. घ्यायलाच आली म्हटलं आंबे, मला तुमचा आवाज आला, आंबे घ्या आंबे आंबे घ्या आंबे. मी म्हटलं हे वावरातलेच आंबे होय, चला म्हटलं घेऊन घेतो, खावाले मस्त लागते ना. त्याच्यानं म्हटलं द्या बरं दोन किलो, काय किलो आहे तर? आपले साठ रुपये किलो, जास्त महाग नाही आहे, साठ रुपये किलो आहे. ठीक आहे ना काकू, चालते चालते. पाय व रुपा पाय बरं, तिले म्हटलं साठ रुपये किलो तर चालते म्हणते, हा आणि तू म्हणतो दहा रुपये कमी कर, दहा रुपये कमी कर, जास्त होते मावशी जास्त होते मावशी. प्रीतीला विचार बरं बाजारात किती महाग आहे तर. <laughs> काहून काकू काय म्हणते प्रीती, किती रुपये किलो म्हणते? वीस तीस रुपये?
नाही हो प्रीती ताई, एवढे सस्ते भेटते काय? मी म्हटलं पन्नास रुपये लावा बा, तर नाही म्हणते, सस्ते होते म्हणते.
महागच आहे ना रुपा, गावरानी आंबे महागच आहे म्हटलं बाजारात. आपले साधे आंबे भेटून जाते तीस रुपये आणि पन्नास रुपये, असे आंबे नाही भेटत म्हटलं. गावरानी आंबे सत्तर ऐंशी रुपये किलो आहे बाजारात. नाही तर काय मग. पाय मग रुपा काढ म्हटलं लवकर आंबे, अजून मला गावातही जायचं आहे, गावातही घुमायचं आहे.
हो मावशी घेतो ना घेतो, घ्या म्हटलं मोजा करा मग दोन किलो.
हो हो रुपा माझ्यासाठी काढजो म्हटलं, माझ्यासाठी काढ बरं.
या ना प्रीती ताई, तुम्हीच पाहून घ्या म्हटलं तुमच्या हातानं. आ निवडा ना कोणते आंबे पाहिजे, कसे आंबे पाहिजे, लहान पाहिजे मोठे पाहिजे. आ या म्हटलं तुमच्या हातानं निवडा.
अ काढ ना आता, लहान राव मोठे राव खाणंच आहे. हा घे काढ म्हटलं माझ्यासाठी. चांगलेच काय हो रुपा आंबे, चांगले आहे ना मस्त पिकले पिकले. हो हो पिकले आहे ना, मस्त पिकले आहे आंबे. घ्या मग लवकर लवकर घ्या बरं, तुम्ही दोघीच जणी लय टाईम लावून राहिल्या. हा अजून मला गावात जायचं आहे ना, गावात बी घुमायचं आहे, खपले पाहिजे नाही काय माई आंबे. हो काकू घेतो ना घेतो, घे रुपा पटकन.
हो हो प्रीती ताई घेतो ना घेतो, घ्या काकू मोजा म्हटलं.
हो हो चला मग येतो. हो हो काकू या या. आंबेवाले आंबे घ्या आंबे, रसाचे आंबे, गावरानी आंबे, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो. आंबेवाले आंबे घ्या आंबे, रसाचे आंबे, गावरानी आंबे, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, आंबे घ्या आंबे. आंबेवाले आंबे घ्या आंबे, गावरानी आंबे, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, रसाचे आंबे, खाली करा खाली करा. शांता काकू थांबा म्हटलं. अम्माय बाई आशा ये ना ये. हो काकू आंबे घ्यायला आली ना, तुमचा आवाज आला मले, तर मी म्हटलं चला बा घेऊन घ्या. शांता काकू माझ्या घराजवळ नाही आले म्हटलं, तुम्ही इकडे इकडेच घुमून राहिले, मी वाटच पाहून राहिले शांता काकू येईन शांता काकू येईन, तुम्ही आलेच नाही. मग मी म्हटलं चाल गड्या चालले जातो, नाही तर संपून जाईन म्हटलं आंबे, आणि त्याच्यानं आली मग मी. अहो येतच होती आशा, आता इकून येत होती मी घुमत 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 घुमत. हा काय मी म्हटलं येता का नाही येत बा, का भुलले म्हटलं मले, त्याच्यानं मीच आली मग. चांगलं झालं ना आली तू तर, पाय मग म्हटलं आंबे.
घेऊन घे ना मग. हा इथंच घेऊन घे म्हटलं, आता इकडे आली तर मग काही येत नाही मी तुझ्या घराजवळ. बरं बरं ठीक आहे ना, द्या मग. शांता काकू पहा म्हटलं राधाही आली. अमाय बाई राधा ये बाई ये, इथंच आली राधा. आता मी तिकडे शेत होती ना तुझ्या घरा इकडे.
अं, आता मी म्हटलं काकू तुम्ही येता का नाही येत, त्याच्यानं मीच आले. लय दिवसाची इच्छा होऊन राहिली आंबे खावाची, तर मी म्हटलं मन काही ठेवत नाही.
नाही नाही मनगीन नाही ठेवा लागत, खाऊन घ्या लागते, जे जे खायचं आहे ते खाऊन घ्या लागते. पाहिजे म्हटलं राधा, जास्त आंबे गिंबे नको खाऊ, नाही तर सर्दी खोकला होईल.
<laughs> नाही व प्रीतीताई, जास्त आंबे घे नाही खात. आता पिकले आंबे खाले काय होते, कच्चे आंबे थोडी खाऊन राहिली मी. अं, पिकले आंबे खाल्ले तर काय होते काकू, काही नाही होत ना?
काय होते हो, काही नाही होत, खात जाय जे वाटलं ते खात जाय. काय काय खावायचं आहे ते खाऊन घे. कच्चे आंबे नाही खा लागत, कच्चे आंबे न खोकला होते ना. आता हे पिकले आंबे आहे ते यायले काही नाही होत. तूच आली म्हटलं, पवनले काऊन नाही पाठवलं? आ पवन तर घरीच असन.
घरी नाही आहे ना आशाताई, ते कामाला गेले, त्याच्यानं आली मी, नाही तर त्यालाच पाठवलं असतं.
हा काय गरमी होते वाटते नाही राधा?
हो ना ताई, गरमी होते ना, लय गरमी होते. आणि उन्हाळ्याचं म्हटलं तर ढिले ढालेच कपडे पाहिजे न, अशा याच्यात तर लयच बाबा कसंच कसं वाटते, त्याच्यानं आता मी गाऊनच घालतो.
घालत जाय घालत जाय, काही नाही होत, घाला लागते. <laughs> मी तर पहिले ओळखलीच नाही, दिसली गिसली हे मले, पण मी म्हटलं कोण होय गड्या हे गाऊन घालून येऊन राहिली. जवळ आल्यावर पाहतो तर राधा.
अं, त्याच्यात ओळखाचं काय आहे आशा ताई, हा चेहरा तर माया तोच आहे ना, फक्त गाऊन घातलाय बा एवढं आहे.
हो ते तर आहे म्हणा. घे ना हो आशा, घे ना लवकर आंबे, गोष्टीच करून राहिले, घे ना. हा अजून मला तिकडे जायचं आहे म्हटलं गावात. घेतो ना काकू, घेतो ना. आ विकणंच आहे म्हटलं आंबे, कुठं जायचं आहे काय तुम्हाला? हा कुठं पाहूनपणा चालले का कुठं घुमाले चालले म्हटलं? हा विक जा ना आता, लई दिवसाबाद भेटले तर थोड्याशा गोष्टी गिष्टी सांगा. काय म्हणते तुमचा जवई? हा पोरगी आली ना? अमाय काय म्हणन वा, हा आता येते राहते ना जाते, काय म्हणन ते आले पाहूनपणा. हो पाहूनपणात आले तर म्हटलं काय म्हणते बा तुमचा जवई बुवा? हा लाडाचा जवई आहे ना? <laughs> अमाय, लाडाचा काय लाडाचाच आहे, पोरगी लाडाची आणि जवई बी लाडाचा, काय म्हणतात. आपण काही भेदभाव नाही करत बा, पोरासारखंच ठेवतो माया जवईले प्रकाशमध्ये, आणि त्याच्यात काही भेदभाव नाही करत मी. तो बी माया पोरगा तर ह्या बी माया पोरगा. असं असं चांगलं आहे ना काकू, तसंच ठेवा लागते. तुम्ही चांगल्यानं मस्त त्याची वरसाड करता, त्याच्यानं येत राहते तुमच्या घरी. हां राहते मस्त आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस, आणि तुम्ही चांगल्यानं पाहता म्हणूनच येते ना तुमच्या घरी. आता तुम्ही चांगल्यानं नसतं पाहिलं, हेदळवादळ केलं असतं तर नाही आले असते तुमच्या घरी. अमाय आता हेदळवादळ कायले करन बाप्पा, काय आपल्या घरी काय रावाले येते काय? मस्त दोन चार दिवसासाठी येते तर चांगल्यानं पाहिले काय होते.
उलट तर चांगलं वाटते जवळ येणं पोरगी गिरगी आली म्हणजे. हो हो. अव बाई आशा ये जो ना आरामात, हा घरी ये जो, मस्त भेट घे जो. हा लय लय दिवस काही रिंकू येत नाही, मग ह्या वेळेस येऊन गेली हाय आता ते दोन चार दिवस आहे तर ये जो म्हटलं भेटीले आणि बोलजो घरी. आता माझ्याजवळ बी टाईम नाही आहे ना त्याच्यानं. बरं बरं ठीक आहे ना काकू, येईन ना उद्या गिद्या येतो मी रिंकूच्या भेटीले. हो हो ये जो मग. घ्या मग आता लवकर लवकर आंबे घ्या आणि जाऊ द्या मले. बाई राधा पाय ना आंबे किती घेवायचे आहे तर.
जास्त नाही काकू, एक किलो दे जा फक्त.
अमाय काहून एकच किलो? आ सगळ्या जणी म्हटलं दोन दोन किलो घेऊन राहिल्या, घे ना तू बी. आंबे खावाची इच्छा आहे, आंबे खावाची इच्छा म्हणून राहिली ना, खाय ना मस्त. आ पोटभर खाय मस्त, चार पाच दिवस खाजो, घेऊन घे दोन एक किलो.
<laughs> बरं ठीक आहे, करा मग दोन किलो करा.
अन आशा तुले म्हटलं किती पाहिजे? करा ना दीड किलो. घे ना हो, तू बी घे ना दोन एक किलो. आ काय अर्धा किलोसाठी मागं पुढं पाहतं, घे घे, विचार नको करू. तीस रुपयासाठी विचार करता काय? तीस रुपये तर कुठेही चालले जाते असेच. हा कुल्फी खाण्यातच दहा दहा वीस वीस रुपयाची कुल्फी खाता म्हटलं. हा घे आंबे घेऊन घे. बरं देऊन द्या, लेकरही खाते ना, करा मग. हो हो. चला मग मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.